जय शिवराय मित्रांनो, भटकंती महाराष्ट्राची यामध्ये आपण यावेळी पाहणार आहोत Naldurag Killa. नळदुर्गला राहण्याची व्यवस्था नसल्यामुळे आम्ही निर्णय घेतला तुळजापूर येथे थांबण्यासाठी. तुळजापूर येथे थांबण्यासाठी तुळजापूर देवीचे भक्तनिवास 108 नव्यानेच बांधण्यात आलेले आहे. तिथे राहण्याची उत्तम सोय असून पार्किंगची सुद्धा व्यवस्था छान असल्यामुळे आम्ही तिथे राहण्याचा निर्णय घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी दर्शन घेऊन Naldurag Killa पाहण्यासाठी निघण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही आज भक्तनिवासमध्ये थांबलेलो आहोत. ते भक्तनिवास येथे रात्रीचे विश्रांती घेऊन सकाळी लवकरच उठून आम्ही निघालो तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी व तुळजाभवानीचे दर्शन सकाळी लवकर करून लवकरच नळदुर्गाकडे आपल्याला जायचं आहे. Naldurag Killa हा सकाळी 7 वाजता ओपन होतो, त्याच्या आधी आपण दर्शन घेऊया. हे दिसतंय ते आपलं मुख्य तुळजाभवानी मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. रात्रीच्या वेळी ते लाईटिंग असते पण ती बंद आहे आत्ता. त्या दरवाजातून जेव्हा आपण आत प्रवेश करतो तेव्हा आपल्याला लागतो तो दुसरा दरवाजा. त्याच उजव्या हाताला सिद्धिविनायकाचं मंदिराचं दर्शन, सिद्धिविनायकाचं दर्शन घेऊन आत आपण मंदिर परिसरात प्रवेश करतो. तुळजाभवानीच्या मंदिर गाभाऱ्यामध्ये व्हिडिओ शूटिंगला परवानगी नसल्यामुळे किंवा फोटो काढण्यास मनाई असल्यामुळे आपण तुळजाभवानीचं दर्शन मी तुम्हाला घडवणारच आहे, पण त्याआधी आपण तुळजाभवानीच्या मंदिराच्या सभोवतालचा परिसर आणि निसर्गरम्य रोषणाई बघत आपण प्रदक्षिणा पूर्ण करूया. त्याचबरोबर आजूबाजूचा प्रदेश बघत बघत आपण दर्शन देवीचं हे बाहेर लावलेल्या LED स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याआधी मंदिराच्या आसपास असलेली परिसर व त्या परिसरात असलेले देवळे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. अत्यंत सुंदर आणि सुबक असं मंदिर आपले फार पूर्वीपासून असून महाराष्ट्राची, अखंड महाराष्ट्राची कुळस्वामिनी असलेल्या आई तुळजाभवानीचं हे मंदिर आहे. तिथं वेगवेगळ्या देवतांची मंदिरंसुद्धा आहेत. तिथे भक्तिभावाने लोके दर्शनाला येत असतात. आज शुक्रवारची सकाळ असल्यामुळे लवकरच भाविकांची गर्दी आहे. दर्शन मी घेऊन बाहेर पडलोच आहे. लवकर आल्यामुळे आम्हाला 15 मिनिटात दर्शन लाईनने आम्ही आतमध्ये आलेलो आहोत. मुख्य दर्शन लाईन ही बेसमेंटमधून वर येते, तर दुसरी ऑनलाईन अभिषेकाची एक लाईन असते, त्यात तुम्ही ऑनलाईन अभिषेकाचं बुकिंग करून त्या वेळेस येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. ही जे बघत आहात हीच ती लाईन. या मार्गे तुम्हाला देवीचा अभिषेक घालण्यासाठी गाभाऱ्यापर्यंत पोहोचवण्यात येते. या लाईनद्वारे तुम्हाला ऑनलाईन आरक्षण केल्यानंतर देवीचा अभिषेक घेता येईल. त्यानंतर आपण परिसराची उजव्या बाजूने प्रदक्षिणा पूर्ण करत डाव्या बाजूला आल्यानंतर मोबाईल आतमध्ये प्रवेश नसल्यामुळे बाहेरूनच आपण लावलेल्या LED स्क्रीनवर आई तुळजाभवानीचं आपण दर्शन घेऊ शकतो, जेथे की मी तुम्हाला आता ते दाखवत आहे. इथून थेट आपण निघणार आहोत ते नळदुर्गाला. शूटिंग करायला कोणी नसल्यामुळे गाडी मला चाळ असेल, आपण डायरेक्ट आता थेट भेटणार आहोत ते नळदुर्ग किल्ल्यावर. आणि आता आपण पोचलो नळदुर्ग किल्ल्याच्या बरोबर प्रवेशद्वारासमोर. किल्ल्यामध्ये अलीकडच्या काळात सुशोभीकरण केल्यामुळे सशुल्क प्रवेश घेऊनच आपल्या किल्ल्यात प्रवेश करावा लागतो. समोर पाहतात आपण त्या तिकिटाच्या खिडक्या असून सभोवतालच्या परिसरात किल्ल्याभोवतीच्या माहितीचे फलक लावण्यात आलेले आहेत. किल्ल्याच्या समोरच प्रशस्त अशी पार्किंग देखील असून किल्ल्यामध्ये प्रवेश करण्या अगोदर आपल्याला पार्किंगची व्यवस्था बघावं लागते. तर पार्किंगचा काही प्रॉब्लेम नसून पार्किंग व्यवस्थित आहे. त्याचबरोबर किल्ल्यात जाण्यासाठी ठरलेले तिकीट दर आहेत ते तुम्हाला मी दाखवत आहे. ते प्रौढांसाठी 20 रुपये, तर 6 ते 12 वर्षातील वयोगटाच्या मुलांसाठी 10 रुपये असे तिकीट दर. इथून तुम्हाला तिकीट काढूनच आतमध्ये प्रवेश करावा लागेल. त्याचप्रमाणे किल्ल्यामध्ये असणारे मुख्य ठिकाण व होणाऱ्या ॲक्टिव्हिटीज या संबंधीचा फलक देखील किल्ल्याच्या बाहेर लावण्यात आलेला आहे. अलीकडच्या काळात किल्ल्यामध्ये बरीच सुधारणा केली असल्यामुळे नौकाविहार, घोडदौड, इलेक्ट्रिक गाडीद्वारे किल्ल्याची सफर यासारख्या सोयींच्या माहिती या बॅनरद्वारे आपल्याला बघण्यास मिळते. त्याचप्रमाणे तुम्हाला मी आजूबाजूचा प्रवेशसुद्धा दाखवणार आहे. हे आता तुम्ही जे बघत आहात ते किल्ल्याचे मुख्य गेट नसून बाहेरील बुरुजात असलेले हे दरवाजे आहेत. शत्रूला चकवा देण्यासाठी दरवाजा बांधण्यात आलेला असावा. त्याचप्रमाणे ही किल्ल्याची बाहेरची बाजून समोर तुम्ही बघत असाल पार्किंग आपल्याला दिसत आहे. चला आता आपण आतमध्ये प्रवेश करूया. आतमध्ये किल्ल्यामधून प्रवेश केल्यानंतर माहिती फलक पाहिल्यानंतर नागमोडी वळणे घेत एका तटबंदीच्या आतमध्ये असलेल्या दुसऱ्या तटबंदीला लागून मुख्य किल्ला आहे. म्हणजे ह्या किल्ल्याला दोन तटबंदी आहेत. दरवाजाच्या बाजूला दोन तटबंदींच्या आत किल्ल्याचा दरवाजा मुख्य किल्ला लपवण्यात आलेला आहे. बाहेरच्या तटबंदीत देखील देवड्या असून मुख्य दरवाजा हलमुलूक हा या किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे. किल्ल्याच्या मुख्य दरवाजाची प्रतिमा आपण बघू शकतात. पुढेच ह्या उंचच उंच अशा बेसाळ खडकातील तटबंदीच्या भिंती आहेत. किल्ल्याच्या दोन्ही बाजूला मुख्य बुरुजांमध्ये दोन खोल्या बांधण्यात आलेल्या आहेत. बहुतेक सैन्याला राहण्यासाठी, धान्य साठवण्यासाठी, दारुगोळा साठवण्यासाठी किंवा विश्रांतीसाठी त्याचा वापर केला जात असावा असे दिसून येते. जेव्हा आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजातून हलमुलूक दरवाजातून आत येतो, त्या आतमध्ये आल्यानंतर किल्ल्याभोवती उत्कृष्ट अशा सैन्याच्या सैनिकाच्या देवड्या आपल्यास पाहावयास मिळतात. त्याचबरोबर प्रचंड अशी मोठ्या प्रमाणात बांधण्यात आलेला दरवाजा ओलांडल्यानंतर दोन्ही बाजूस दोन तोफा ठेवलेल्या दिसतात. संवर्धना काळामध्ये सापडलेल्या तोफा या सुशोभीकरणाच्या काळात या इथे ठेवण्यात असाव्या असं आपल्याला जाणवतं. आतमध्ये आल्यानंतर बाहेरून आपण किल्ला बघत बघतच पुढे जाणार आहोत. पुढे आल्यानंतर उजव्या हाताला पहिला लागतो तो आपल्याला हत्तीखाना, जेथे हत्ती बांधून ठेवण्यात येत असत ती जागा. त्या हत्तीखान्याच्या समोरचा भागाची पडझड झाली असून आतला हत्तीखाना सुस्थितीत आहे. त्याला दोन छोटे दरवाजे असून तेथून हत्तीची निगा राखण्यासाठी जाणाऱ्या व्यक्तीची जागा जाण्याची जागा असावी. तर हत्तीला आत बाहेर करण्यासाठी बघू शकता आपण किती मोठा दरवाजा बांधण्यात आलेला आहे. याच दरवाजातून हत्ती आत बाहेर जात असावे हे आपल्याला सहज लक्षात येते. हत्तीखाना बघितल्यानंतर आपण हत्तीखान्याच्या वर जाणार आहोत. हत्तीखान्याच्या जेव्हा आपण वर जातो तेव्हा तिथून सुद्धा प्रदेश उत्कृष्टरित्याने आपल्याला निहाळता येतो. हा समोरच बघता येतो हलमुलूक दरवाजाचा आतला प्रदेश. तसेच हा ह्या किल्ल्यावरून समोरची बाजू दिसत आहे. हा आमचा आद्विक. हे बघत हत्तीखान्याच्या वरून दिसणारा हलमुलूक दरवाजा आतली बाजू तसेच समोरील बाजू. त्याचबरोबर आपण हत्तीखान्याच्या आता खाली आलेलो आहोत आणि आपण आता पुढे निघणार आहोत पुढील किल्ला आपल्याला बघण्यासाठी. सुशोभीकरण करण्यात आल्यामुळे जागोजागी उत्कृष्ट झाडं लावून दोन्ही दुतर्फा रस्त्याचे बांधकाम करण्यात आलेले आहे. तसेच सर्वत्र हिरवळ पसरण्यात आलेले आहे. पुढे आल्यानंतर आपला तो मुन्सिफ कोर्टची जागा, त्यामध्ये एक महत्त्वाचं आकर्षण म्हणजे सर्वात लांब पल्ल्याची असणारी तोफ. त्याची लांबी बघूनच आपण समजू शकतो तिचा मारा करण्याची ताकद किती असू शकते ती. यामधून छोटे गोळे उडवले जात असत, कारण छोट्या गोळ्या असल्यामुळे तोफेचा पल्लाही लांब गाठण्यात येतो, तो शत्रूवर साधण्यात येतो. सध्या ही तोफ मुन्सिफ कोर्टच्या पार ठेवण्यात आलेली आहे. मुन्सिफ कोर्टच्या आतल्या बाजू आपण बघितलं तर विशिष्ट प्रकारची बांधणी आपल्याला बघता येते व इथे सदर किल्ल्यातील कामकाज कसे चालत असावे हे आपल्याला लक्षात येते. आतील बाजूस अत्यंत घुमटाकार बसण्याच्या जागा, हवा येण्या जाण्याची, प्रकाशाची पूर्ण सोय केलेली दिसून येते. इथूनच किल्ल्याचा कारभार पाहिला जात असावा असे यावरून आपल्या लक्षात येते. खोल्यांची रचना तुम्ही बघू शकता. तेथूनच पुढे आल्यावर आपला तो रंगमहाल, राण्यांसाठी किंवा विशिष्ट कार्यक्रम होण्यासाठी राजवाड्यातील लोकांना मनोरंजनासाठी बांधण्यात आलेला रंग, नृत्य, गायन इत्यादी कार्यक्रम या रंगमहालातूनच होत असावेत असे दिसून येते. सदर रंगमहालामध्ये आपण बघू शकता विशिष्ट खोल्या, राहण्याच्या जागा, तसेच छतावरील नक्षीकाम, कमानीवरील नक्षीकाम, बांधण्याची पद्धत, दिवे ठेवण्याची साठी केलेली जागा, झरोके हे आपल्याला उत्कृष्टपणे दिसत येत आहे. त्यामुळे बांधकामाचं कसं असेल हे आपल्याला यावरून स्पष्टच होत आहे. तेथून पुढे रंगमहालाच्या बाजूलाच असलेल्या एका बुरुजावरून आपल्याला मी नदीच्या बाजूने असलेल्या किल्ल्याची संपूर्ण तटबंदी आपल्याला एका क्षणात पाहता येते. सर्व बुरुज हे पडझडीस आलेले असल्यामुळे वर चढण्यास मनाई करण्यात आलेली आहे. पण सकाळची वेळ असल्यामुळे कोणी नसल्यामुळे आम्ही एका बुरुजावरून आता तुम्हाला हा नजारा दाखवत आहे. थोडीसे रिस्क आहेच, पण आम्ही पुढे जात नाही आहोत. इथून आपण पुढे जाणार आहोत त्या किल्ल्यातील एक मुख्य बुरुज असलेला उपळा बुरुज, जे 1500 फूट उंच असून 70 पायऱ्या वर चढून आपल्याला जावं लागतं. 70 पायऱ्या वर चढून आपण गेल्यानंतर ते दोन विशालकाय तोफा आपणास पाहावयास मिळतात. किल्ल्याच्या मधोमध असलेल्या या बुरुजावरून संपूर्ण किल्ल्यावर नजर ठेवता येते. त्यामुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने हा बुरुज बांधण्यात आला असावा असे आपल्या लक्षात येते. आपण पाहतच असाल, संपूर्ण क्षेत्र या बुरुजावरून आपल्याला नजरेखाली घालता येते. त्यामुळे किल्ल्याच्या तटबंदी तसेच आतमध्ये चालणाऱ्या प्रदेशावर लक्ष ठेवण्यासाठी या बुरुजाची निर्मिती केली जात असावी. या बुरुजावरून आपण बघू शकता नजारा कसा सुंदर दिसत आहे तो. तसेच या बुरुजाला आतमध्ये खोल्या देखील बांधण्यात आलेल्या आहेत. दारुगोळा किंवा सैनिकांना राहण्यासाठी किंवा इतर कामासाठी त्यांचा वापर केला जात होते. आपण नक्की आता सांगू शकत नाही आहोत. त्या खोलीत जाण्याचा मार्ग आमच्या आद्विकने शोधून काढलेलाच आहे. त्या मार्गाने आता आपण चला आज जाऊया. आतमध्ये वटवाघळांचा वावर असल्यामुळे सावकाश आद्विकने शोधून काढलेल्या या रस्त्याने आता आपण आज जात आहोत. याचा वापर बहुतेक दारुगोळा, सैनिकांना राहण्यासाठी किंवा इतर कारणासाठी केला जात असावा हे दिसून येते. इथून सुद्धा किल्ल्याचा नयनरम्य दर्शन आपल्याला घडू शकते. इथून आपण जाणार आहोत नरमादी धबधबा, पाणी महाल, राणी महाल या दिशेने. इथे सुद्धा आम्ही या दरवाजातून जेव्हा आपण पुढे सरकतो, नौका विहारासाठी जाण्यासाठीचा एक रस्ता इथूनच केलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूने आपण जातो तो राणी महालाकडे. राणी महाल म्हणजे एक प्रकारची सी फेसिंग बाल्कनी जशा प्रकारची त्या प्रकारचेच हा देखील एक राणी महाल बांधण्यात आलेला आहे. त्याचा नजारा आपण आतून त्या बाल्कनीतून कसा दिसेल तो थोडक्यात असा दिसत आहे. समोरच असलेला हा बंधारा आहे. इथूनच पलीकडच्या बाजूला नरमादी धबधबा प्रवाहित होतो पावसाळ्याच्या वेळेत. तेथूनच किल्ल्याचा आणि बोराडी नदीचा प्रवाह आपल्याला दिसून येऊ शकतो. पाहतच असाल आपण. तेथूनच पुढे गेल्यानंतर दुसऱ्या दरवाज्यातून आपण बाहेर पडतो तर त्या बंधाऱ्यावर, जिथून की या किल्ल्याचं मुख्य आकर्षण असलेला नरमादी धबधबा आपल्यास पाहायला मिळतो. पण पावसाळा नसल्यामुळे नरमादी धबधबा हा बंद आहे. नरमादी बघायचा असेल धबधबा तुम्हाला तर तुम्हाला पावसाळ्याच्या वेळेतच यावं लागेल. म्हणजे जुलै एंडिंगपासून हा धबधबा प्रवाहित होतो असं सांगण्यात येते. नरमादी धबधब्याहून आपण स्पष्ट बघत आहात, त्या राणी महालातून आपण जो नजारा बघितला होता तो राणी महाल आपल्याला इथून स्पष्ट दिसत आहे. त्याच खंदकाप्रमाणे खंदरी नदीचा भाग देखील दिसत आहे. तसेच समोरच्या बाजूस असलेला रणमंडल किल्ला, ज्याला जोडून हा बंधारा निर्माण करून चारी बाजूला किल्ल्याच्या पाणी अडवण्यात आलेले आहे. तसेच आपण या बंधाऱ्याच्या आतमध्ये एक पाणी महाल देखील आहे. तो या बंधाऱ्यातून आत आपण उतरल्यास आपल्याला पाहावयास मिळेल. इकडून खाली आल्यानंतर दोन रस्ते फुटतात, त्यातील एक बाजू जाते तिथून आपण बंधारा बघू शकतो. तर इकडे आपण खाली उतरल्यास पाणी महाल आपल्यास पाहण्यात येतो. पुढे आम्ही गेलो नाही कारण तिकडे वटवाघळं जास्त होती. तिथून आम्ही निघालो. तर आता एक मुख्य आकर्षण असलेल्या किल्ल्याचा नऊखानी बुरुज, म्हणजे त्या बुरुजाला बुरुजासारखेच 9 खणे पाडण्यात आलेले आहेत. तर आपण पहिले आतून बाजू तो आतून कसा आहे ते बघूया. आमचा अतिउत्साह आद्विक सगळ्यात पुढे आहेच. त्या नौखानी बुरुजाला प्रत्येक बुरुजासाठी झरोखे पाडण्यात आले, जेणेकरून शत्रूवर आपल्याला या बाजूने लक्ष ठेवता येईल. एखाद्या झरोक्यामधनं बाहेरचा व्ह्यू कसा आहे तो मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण याची अंतर्गत रचना तुम्ही बघू शकता. बाहेरून हा किल्ल्याचा बुरुज पूर्ण आपल्याला दाखवता येणार नाही, पण मी एक फोटो काढलेला आहे, तो तुम्हाला याच्यानंतर मी दाखवणारच आहे. एका आता झरोक्यातून आपण बघूया. पण जवळजवळ 180 डिग्री आपण एखाद्या झरोक्यातून बघू शकतो. पूर्ण बघू शकता तुम्ही. बोराडी नदीचे पात्र तरी समोरचा प्रदेश आपल्याला स्पष्ट दिसत आहे. हा खंदक आहे, सध्या पाण्याने सुकलेला आहे. जास्त पुढे जाण्याचा अर्थ नाही आहे, धोका आहे, त्यामुळे मागं येऊया आणि बघूया या किल्ल्याला. नौखानी बुरुज, त्याच्या बुरुजाच्या आतमध्ये एक मोठा बुरुज, आतमध्ये उतरण्यास पायऱ्या, स्पष्ट बांधकाम केले दिसते. बरेच संवर्धनाची कामं झाल्यामुळे किल्ल्याला आपण तुम्ही बोलल्याप्रमाणे हा तो आहे नौखानी बुरुज, त्याचा मी फोटो फक्त तुम्हाला दाखवू शकतो. आणि तसेच त्या नौखानी बुरुजावरून दिसणारी तटबंदी, समोरचा प्रदेश. आता नौखानी बुरुजाच्या वरच्या बुरुजावर आम्ही चढलेलो आहोत, तिथून हा प्रदेश स्पष्ट दिसत आहे, त्यामुळे आपण हा तुम्हाला मी दाखवत आहे. इथून पुढे किल्ला बराच मोठा असल्यामुळे व्हिडिओ मोठी होईल या दृष्टीने मी काही चित्र किल्ल्यातील हे तुमच्यासाठी पुढे ठेवण्यात आलेले, पूर्ण व्हिडिओ करणे शक्य नसल्यामुळे. नळराजाच्या काळात हा बांधला किल्ला गेलेला किल्ला नंतर चालुक्य घराण्यातील राजा चक्रवर्ती याच्या ताब्यात आला. तिथून तो बहमनी राजवटीत जाऊन त्यानंतर विजापूरच्या आदिलशाहीकडे तो वितरण्यात आला. आत्ताचे जे बांधकाम आपल्याला बघत आहात ती सर्व हे आदिलशाहीच्या काळात झाले. तर 1857मध्ये नानासाहेब पेशव्याने हा किल्ला जिंकून मराठेशाहीमध्ये आणला, असा ह्याचा इतिहास आहे. तुम्हाला जर या किल्ल्याला यायचं असेल तर नळदुर्ग राहण्याची तेवढी सोय नसल्यामुळे तुम्ही सोलापूर, अक्कलकोट किंवा तुळजापूर येथे स्टे घेऊ शकता. तिथून हा किल्ला 1 ते 1.5 तासच्या अंतरावर आहे, त्यामुळे तिकडे स्टे घेऊन पुढचा प्रवास करणे सोयीस्कर राहील. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंटमध्ये कळवाच. तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक नवीन सुरुवात आहे, आपल्या एका लाईकची आम्हाला अत्यंत गरज आहे. जय शिवराय.